हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचत असताना मुलांना अनेक अडचणी येतात, तशाच इंग्रजी लिहित असताना सुद्धा अनेक अडचणी येतात. अनेक विद्यार्थी अनेक चुकीच्या पद्धतीनं अल्फाबेट्स लिहितात. सो स्टुडंट, आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत. त्याच्यामध्ये आपण इंग्रजी वाचायला आणि लिहायला दोन्ही पण शिकूया, जेणेकरून की तुमचं हँडरायटिंग जे आहे ते अतिशय सुंदर होईल, त्याचबरोबर त्याची तुम्हाला इंग्रजी वाचायला सुद्धा मदत होणार आहे. सो स्टुडंट, हा व्हिडिओ याच पद्धतीनं पाहायचा आहे. माझ्यासोबत 4 लाईन्सची नोटबुक घेऊन बसायचं आहे आणि मी ज्या पद्धतीनं लिहायला दाखवते आहे त्याच पद्धतीनं वाचन करत करत इंग्रजीचं लिखाणही करायला आपण शिकणार आहोत. फक्त लक्षात घ्यायचे की 4 लाईन्समध्ये मी एक अल्फाबेट ज्या पद्धतीनं लिहिते त्याच पद्धतीने तुम्हाला हे सर्व अल्फाबेट्स जे आहेत ते लिहायचे असतात. ओके, चला तर मग सुरुवात करूया. सो पहिल्या लाईनमध्ये मी तुम्हाला दाखवेल की सुरुवातीला दाखवेल मी तुम्हाला की कशा पद्धतीनं कॅपिटल लेटर्स लिहायचे असतात. सो या आहेत तुमच्या 4 लाईन्स. याच्यामध्ये कॅपिटल लेटर्स हे वरच्या 3 लाईन्समध्ये लिहायचे असतात. जसं की बघा, ए, आता ही लिहिण्याची पद्धत याच मेथडने असू द्या. बी मधल्या 2 गोलमध्ये घ्यायचे, सी, जे विद्यार्थी नेमकंच इंग्रजी शिकत आहेत त्यांनीसुद्धा याच पद्धतीनं लिहायचं आहे. जे खूप छोटी मुलं पाहत असतील तर त्यांनी एक लेटर 5 टाइम्स लिहा. सो हे सांगायला नको आहे की याच मेथडनी हे लिहायचे. 1 2 3, फक्त वरच्या 3 लाईन्स आपण यूज करतो आहोत. H I J K L, straight line आल्या पाहिजेत. पहा, ह्या सगळ्या स्ट्रेट लाईन ज्या आहेत त्या एकदम स्ट्रेट काढायला शिका आणि शिकवा. यम, आणि थोडंसं लिहित असताना दाबून लिहायचं आहे. या पद्धतीनं पेनला थोडासा दाब देऊन, थोडासा, खूप जास्त नाही. आणि अक्षरांचे वळण याच पद्धतीनं यावेत याकडे लक्ष द्यावं लागेल. क्यू आर एसचे दोन्ही गोल सारखे आले पाहिजेत. टी मध्यभागी रेषा आली पाहिजे, उभी रेषा मध्यभागी, या आडव्या रेषेच्या मध्यभागी. यू याच पद्धतीने ह्याचा खालचा गोलाकार शेप आला पाहिजे. व्हीचा हा खालचा भाग हा अशा पद्धतीने आला पाहिजे.
सो हा कॅपिटल आहे त्यामुळे डब्ल्यू पहा कशा पद्धतीनं 1 2 3 लाईन्समध्ये आलं पाहिजे. ही स्लँटिंग लाईन आणि ही रेषा वरपर्यंत गेली पाहिजे, म्हणजेच हे लेटर कॅपिटल लेटर होतं. सो त्यानंतर एक्स, वाय, झेड. कदाचित तुम्हाला वाटेल की या पद्धतीनं काय शिकवत आहेत, सो ABCD, परंतु अक्षर घाण होण्याचं हे एक महत्त्वाचं कारण असतं की आपण दाबून लिहित नाही आणि प्रत्येक अल्फाबेट प्रत्येक लाईनमध्ये पाहायचं आहे कशा पद्धतीनं लिहिलेलं आहे आणि त्याच लाईनमध्ये त्याच पद्धतीनं लिहायचं आहे. जसं की एच असेल, सो असा दोन स्टँडिंग लाईन काढून मध्यभागी ही आडवी रेषा आली पाहिजे. सो हे जर मुलांना या पद्धतीचं वळण लागलं हाताला तर ते याच पद्धतीनं लिहितात आणि मग हँडरायटिंग खूप छान होतं. सो या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी प्रॅक्टिस करायची आहे. ज्यांना असं वाटतं की माझं अक्षर चांगलं नाही तर त्यांनी याच पद्धतीनं हे A to झेडपर्यंतचे कॅपिटल लेटर्स जे आहेत ते 3 time, 4 time, 5 time, 10 time या पद्धतीनं त्या त्या इयत्तांनुसार हे लिहून काढायचे आहेत. त्याच्यानंतर आता स्मॉल लेटर्स कसे लिहायचे आहेत ते मी सुरुवातीला दाखवते. सो स्मॉल लेटर्ससाठी पहा, प्रत्येक अक्षर आणि त्याचे लाईन्स ठराविक असतात. सो त्या लाईन्सनुसारच आपल्याला हे अल्फाबेट लिहावे लागतात. हे सर्व तुम्हाला बेसिक आहे, सगळ्यांना ते माहितीच आहे, परंतु तरी मी एक वेळेस दाखवते आहे की कशा पद्धतीनं आपल्याला हे सर्व लेटर्स लिहायचे असतात. मधल्या दोन ओळीमध्ये गोलाकार भाग जो आहे तो मधल्या दोन ओळीत आला पाहिजे. सी बघा, हा गोलाकार भाग मधल्या दोन ओळीमध्ये मी लिहिते. सो मी फास्ट लिहून दाखवणार आहे कारण मला आणखी पुढील काही लेटर्स घ्यायचे आहेत जे तुम्हाला वाचनासाठी उपयोगी येणार आहेत. फक्त थोडासा जोर देऊन लिहा. याच मेथडनी लेटर्स लिहायची प्रॅक्टिस करा आणि फक्त स्ट्रेट लाईन काढायच्यात, कुठल्याही लाईन्स उभ्या आडव्या खाले वर जाणाऱ्या, जसं डीलाही वर आहे वरच्या तीन ओळीत, पीलाही खाले आहे, परंतु त्या स्ट्रेट आल्या पाहिजेत, अशा वाकड्या तिकड्या अशा नाही घ्यायच्या आहेत. सो स्ट्रेट लाईन येऊ द्यात. आता क्यू खूप विद्यार्थ्यांना काढता येत नाही. स्ट्रेट लाईन, आर वेगवेगळ्या पद्धतीनं आर काढला जातो. कोणी आर असं काढत असेल, कोणी कर्सिवमधले काढत असाल तर तुम्ही या पद्धतीचा आर पण लिहू शकता. हा आहे S, T, U, V, W, सो एक्स बघा, आता एक्स हा मधल्या दोन ओळीमध्ये आहे. इथे जो दाखवलेला आहे तो वरच्या तीन ओळीत आहे कारण तो कॅपिटल आहे. हा स्मॉल आहे त्यामुळे मधल्या दोन ओळीमध्ये आहे, हा मधल्या दोन ओळीमध्ये. ओके, सो या पद्धतीनं आपण कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स या पद्धतीनं प्रॅक्टिस करून घ्यायची. मुलं खूप लहान असतील किंवा ज्यांना असं वाटतं आहे की माझं अक्षर चांगलं नाही तर त्यांनी एकच लेटर एक संपूर्ण लाईन लिहायचं आहे. जसं आता ए लेटर आहे पहा, ज्यांना असं वाटतं माझं अक्षर घाण आहे आणि मला प्रॅक्टिस करायची आहे, अक्षर चांगलं करायचं आहे, त्यांनी या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आता हे एच लेटर पूर्ण ओळ भरून लिहायचं आहे आणि ते याच पद्धतीनं काढायचं आहे. कितीही चित्रविचित्र पद्धतीनं ए तुम्ही काढता पण तशा पद्धतीचं ए काढायचं नाही आहे. जसं की कोणी असं लिहितं पहा, तर कोणी असं लिहितं. So this is wrong. Okay, या मेथडने ए काढायचं नाही, तर ते मधल्या दोन ओळीतच आलं पाहिजे. सो अशा पद्धतीनं पूर्ण ओळ भरून तुम्ही हे ए काढायचे. माझा गोल बघा, मध्यभागी दोन्ही रेषांना गोल येईल या पद्धतीनं आलेला आहे. दोन्ही रेषांना तो चिकटलेला आहे, असा ए आलेला आहे. बघा हा नाही आलेला आहे तसा. सो असं नाही काढायचं आहे, हा रेषेच्या वर गेलेला आहे, असंही काढायचं नाही आहे. सो ही एची प्रॅक्टिस झाली. पुन्हा याच पद्धतीनं बीची प्रॅक्टिस करा. आता ह्याच्यात पण रेषा बघा या पद्धतीनं काढायच्या आहेत. ओके, स्ट्रेट लाईन आणि ही गोल घ्यायचा आहे. गोल पण मधल्या दोन ओळीत व्यवस्थित चिकटला पाहिजे. काही जण असं काढतात बघा, असं काढतात, काही जण असं काढतील. म्हणजे ही रेषा जी आहे वरची तर ती ना धडवर असते ना खाली असते. ठीक आहे, आता इथं मधल्या गोल नाही आहे लिहिलेला बरोबर, सो हे रॉंग आहे, हे पण बी रॉंग आहे. सो अशा पद्धतीनं जर लिहिलं तर मुलांचे अक्षरं जे आहे त्याचे वळण चुकतात, ते वळण बरोबर येत नाहीत. सो त्यासाठी वळणदार अक्षर जर यायचं असेल तर या पद्धतीनं लेटर्स लिहिणं गरजेचं आहे. सो असं लिहा. ओके, ही स्ट्रेट लाईन आणि मग त्याला असा गोल काढायचा आहे. गोल मध्यभागी दोन लाईन्समध्येच आला पाहिजे. याच पद्धतीनं पूर्ण ओळ भरून ते काढायचं आहे. मी प्रत्येक लेटर्स काढत असतानाचा व्हिडिओ तुम्ही तिथंच पहा. एक लेटर पहा मी कसं काढते आहे, व्हिडिओ पॉज करा आणि त्याच पद्धतीनं असं लाईनभर एकच लेटर तुम्हाला लिहायचं आहे. ए ते झेडपर्यंतचे लेटर्स काढून दाखवत बसावं असं मला वाटत नाही. सो आपण नेक्स्ट पाहूया. ओके, सो आता आपण पाहूया कशा पद्धतीनं वाचत वाचत आपल्याला लिहायचं आहे. सो बघा, सपोज शब्द लिहिते आहे मी, ॲ उच्चाराचे शब्द बघू आपण. C A B cab, D A B dab, J A B jab, N A B nab, T A B tab. Okay, या पद्धतीनं आपल्याला वाचत वाचत लिहायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट फॅमिली बघू आपण, AD family. Bad, B A D bad, D A D dad, H A D had, M A D mad, P A D pad. याच पद्धतीनं मुलांना म्हणत म्हणत वाचायला आणि लिहायला सांगा, म्हणजे मुलांचं इंग्रजी वाचन पण सुधारेल आणि लिखाण पण सुधारेल. B A G bag, B A G bag, G A G gag, L A G lag, R A G rag, T A G tag. Next बघूया A M family. D A M dam, H A M ham, J A M jam, M A M mam, R A M ram, Y A M yam. Okay, so याच मेथडने आपल्याला हे शब्द लिहायचे आहेत. एक पानभर आपल्याला डेली लिहायचं आहे. त्यानंतर AN family बघूया आपण. BAN ban. हेच एक पान रिपीट तुम्ही मुलांकडनं लिहून घेऊ शकता, म्हणजे त्यांचं वाचनही पक्कं होईल आणि लिखाण, स्पेलिंग सगळं काही. CAN can, FAN fan, MAN man, PAN pan. AP family बघूया आता. CAP Cap, LAP lap, MAP map, NAP nap, RAP rap. Next family बघू, AT family. BAT bat, CAT cat, FAT fat, HAT hat, MAT mat. Okay, so या पद्धतीनं एक पानभर मुलांकडनं जर तुम्ही लिहून घेतलं तर ते तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप फायद्याचं ठरणार आहे. सो नेक्स्ट बघू आपण BAG bag, TAG tag, WAG wag, HAT hat, CAN can, MAN man, PAN pan, VAN van. आणि हो स्टुडंट, तुमच्या मुलांनी जे काही लिहून काढलेले आहे तर त्याला तुम्ही नक्कीच स्टार देत चला. त्यांनी छान लिहिलेलं असेल, किती छान लिहिले आहे त्यानुसार 1 स्टार, 2 स्टार या प्रकारे मुलांना जरूर द्या. त्यांना ते मोटिवेट करतं, प्रेरणा देतं आणि मुलं अजून जास्त छान छान लिहितात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. Thank you so much for watching. Thank you.